आज काय बनवणार आहे अक्का?
शाबूचं वड.
काय?
वड वड शाबूचं.
शाबूचे वडे बनवणार आहे होय?
हम्म.
सांग मग आता काय काय घेतलंय?
एक हे बटाटा उकडून घेतलंय एक, आणि मिरची हिरवी, मीठ, शेंगदाणं आणि शाबू भिजू घातलेला घेतलाय.
हां हां. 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 बरं, आता?
आता ही मिरची बारीक करायची आणि मग ती मिस्क करायचं सगळ्याच.
हां. बरं, शेंगदाणे तर बारीक करायचं का?
शेंगदाणं बारीक करायचं आणि मिरची आणि मग ते सगळं मिसळून मळायचं.
आज काय उपास आहे काय तुला?
हा, गुरुवार आहे.
हा, आज गुरुवार आहे का नाही?
हम्म.
मस्त कर आता. तुझी टेस्ट बघते हाताची कशी करते ते.
हम्म.
हं?
हा, टाकायचं हे.
हां, आता ते बारीक कर. आता मस्त मिरची बारीक केली, शेंगदाण्या बारीक केल्या.
हम्म.
आता आबडधोबडच करायचे शेंगदाणे आहे ना?
हम्म.
मग छान दिसतात ना. आणि हे काय?
बटाटा.
बटाटा. कर चालू.
ही शाबू.
कर चालू आता.
असा करायचा बटाटा चुरून, मग त्यात मिसळायचं शेंगदाणा, गूळ, ते मिरची, शाबू मिसका करायचा.
हं, हं. बरं कर. आकाच्या हातचं वडा वडाच आलं म्हणते. हे वडे बघून बघा आता शाबूचे वडे हं. रात्रीचं कारलं कसं झालं नक्की सांगा. बघितलं का नाही कुणी कुणी? आजीने आमच्या खूप छान बनवले अक्काबाईंनी कारलं. लय बाहेर झालं का रातचं कारलं, राहिलंच नाही आहे का नाही?
हम्म. नाही राहिलं.
कडू तर अजिबात झालं नव्हतं अगं. कुणाला बघायचं असेल तर बघा, रेसिपी टाकली कारल्याच्या आकांनी. आता मस्त आहेत काय शाबू घ्यायचं. आता शेणाचं कूट टाकून घ्यायचं ना.
हम्म.
आता हे मिरचीतच टाकलं होतं मीठ. आता हे चांगलं मळून घ्यायचं ना.
हम्म. हे काय असं म्हणायचं.
हं. एकादशीला काय करून खाते आका तू?
काय वड, बगर, मोकळा शाबू करून खायचं.
हां हां. मग काय,
एका वक्ताला हे करायचं, एका वक्ताला ते करायचं.
आटलू आलटून पलटून.
आली ना आता सणवार एकादस.
हां, मग एकादशीचं मस्त दाखव काहीतरी करून. मग आता असा घट्ट गोळा मळला. हं?
हम्म. गुळातली वगर करायची.
हं.
गुळातली खीर खीर केली म्हणजे चांगली लागते खायला.
गुळातली खीर.
ते बगर, बगरीची खीर ग.
हां हां हां. बघ आता मस्त आता गोळा मळून घेतलाय का नाही?
आता काय तेल तापाय ठेवते का?
हं.
तर मस्त तेल तापाय ठेवलंय आकाने, तोपर्यंत वड करून घेते ना.
कडू का?
हा.
तेल तापल्यावर सोडायच्यात करून ठेवल्यावर.
बरं, आता कर वड तोपर्यंत. बघा आता आमच्या आकाच्या हातचे मस्त असे गरमागरम शाबूचे वडे.
बस काय एवढं.
मस्त असे थापून घ्यायचे वडे आहे का नाही? आमच्या आका खूप हुशार आहे, सुगरण आहे. आहे का नाही आका?
हं.
सगळं येत तुला, काय असं नाही हा?
असं करावंच लागतं, म्हणजे खाया मिळतं. लोकांचं इकत आणून किती खायचं? तर घरी घरी बनवल्यावर सगळे खात्यात.
हॉटेलमधलं. हां, घरचं कसं ऐकत नाही आहे का नाही?
हं.
स्वच्छ टापटीपणा ठेवून. हां, बाहेरचं कसं उघडं वागडं, कधीच तळल्याला तेल असतं.
मग करून घेतल्यात.
आता मस्त आकाने का थापून वडे घेतल्यात आहे का नाही?
तेल कडलंय, आता तेलात सोडायच्यात.
आता तेल मस्त गरम टाक झालंय.
हो का, हे असं करून घ्यावं लागतात.
बघा आता आकाचं वडं आता मस्त सोडून घेतात आकाने ह्या शाबूचे वडं आहे का नाही?
हं.
संध्याकाळी काय बनवते आज अक्का स्पेशल उपास सोडायला? आकाच्या हातचं सांडगे एक नंबर होत्यात.
हं.
कुणाला पाहिजे असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला बनवून देऊ आहे ना आका?
हा.
मस्त सांडगं सांडगं, पापड, तांदळाच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या आकाच्या हातच्या.
हं.
तुम्हाला आका दाखवून पण बनवून तांदळाच्या पापड्या ज्वारीच्या आहे ना का?
सगळं येतं कराय, पाळा त्यांना लावायचं. आवडलं तर घेत्यान खात्यान, नाही आवडलं तर राहिलं.
घेतील की, आवडल्यावर खा घेते की. आम्ही सांडगे बनवणार आहे, तुम्हाला दाखवून. कुणाला घ्यायचे असेल तर सांगा. उन्हाळ्याचं काम आहे का नाही आका?
हं.
घरगुती पद्धतीने स्वच्छ एकदम टापटीपणामध्ये तांदळाचे पापड, कुरडई, नाचणीचे पापड, गव्हाची कुरडई आहे का नाही आका?
हं.
खाऊन बघा मग सांगा.
तळलंय बघा.
हम्म?
आता कसं तळलंय, फुगलंय बघा म्हणलं.
बघा आता आकाच्या पोळीत मस्त असे गरमागरम शाबूचे वडे बघा किती छान केलेत.
मग कसे फुगले.
बघू शकता इथं, बघू शकता आकाच्या पद्धतीचे मस्त असे शाबूचे वडे. आले का भाजत?
हा, भाजले की.
मस्त आता आले. आता काढ मग.
आणि कसलं पाहिजे.
बघा हा आकाच्या हातचे मस्त शाबूचे वडे कसे वाटले सांगा. बघा आता आकाने कसे मस्त शाबूचे वडे केलेत.
कसं फुगल्यात बघा हे का.
टम फुगल्यात कुरकुरीत एकदम.
खाऊन बघा, करून बघा.
असं करून बघा, खाऊन बघा, आवडलं तर लाईक करा.
उपासाला असंच करावं लागतं.
हा ना?
हा.
एकादशीला बनवा अशा.
हा.
बाय बाय सगळ्यांना करा आता.
Bye bye.